त्यामुळं ते कॉन्सेप्ट आहे असं. ते जे आहे ते कॉन्सेप्ट बदला आहे आणि हे जो लोकांचा पूर आहे ते फाशी आणि ते झालेला जो रेड कलर आहे तो भयानक आहे.
हां, माहीत आहे. पूर आहे.
म्हणजे ते जे हाताचे जे ठसे आहेत ते जे रेप करण्याचे एक.
तर आपलं नाव काय आणि ते बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे त्याचा आपण चित्रातून जे आहे आक्रोश दाखवलेला आहे, काय नेमकं हे चित्राची?
नमस्कार, मी चित्रकार सचिन खरात आणि खूप दुःख होतं आहे आणि मला असं वाटतं की आज मी सोलापूरमध्ये राहत असून आज जे काही बदलापूरमध्ये जे काही घडलेलं आहे आणि आज सोलापूरमध्ये असताना आज माझी एक नैतिक जबाबदारी आहे की मी समाजाकडून भरपूर काही गोष्टी घेतलेल्या आहेत आणि अशा ज्या घटना बदलापूरमध्ये एका छोट्याशा मुलीवर बलात्कार होतो आणि आपण आज गप्प बसतोय, पण मला असं वाटतं की सोलापूरकराकडून आज हा निषेध म्हणून मी हे चित्र काढलेलं आहे, कारण हे खूप भयानक आहे आणि आपण आपल्या खरं तर मुलींना आता शाळेत कसं पाठवायचं किंवा आज मलाही एक मुलगी आहे, आज मी पूर्णपणे घाबरलो आणि मला आज अस्वस्थता झाली आणि मी आज स्टुडिओला आलो आणि मी हे चित्र काढले. आणि आज बरोबर हे जे सगळी जी माझी मित्रमंडळी आहेत, जे जिममधले आहेत, आज तेही त्यांनाही त्रास होतो आहे आणि त्यांनाही असं वाटतं की आपण काहीतरी सोलापूरकडून केलं पाहिजे, म्हणून एक छोटासा प्रयत्न म्हणून काहीतरी सोलापूरकडून उद्रेक झाला पाहिजे आणि त्यांना शिक्षाही मिळालीच पाहिजे. मला असं वाटतं की याला फाशीशिवाय कुठलीही शिक्षा, कुठलीही कमी शिक्षा नाही, पण त्याच्यापेक्षाही जास्त काही शिक्षा असेल तर त्या नराधमांना झाली पाहिजे, असं मी सोलापूरकराकडून मी सरकारला आवाहन करतो आणि विनंती करतो की हे थांबलं पाहिजे आणि आपण आपल्या मुलीची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.